नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करते आहे. तरी मित्रांनो, आज आपण आलोय आपल्या आधुनिक शेतकरीचे प्रतिनिधी आपले सोबती सोमनाथ खांडेबराड यांच्या शेतावरती. तर ते म्हटले की आज आपण आपल्या शेतावरती जाऊया आणि विशेष काय आहे शेतीमध्ये थोडं दाखवूया. तर आपण रस्त्यानं येत असताना इतर कपाशी बघितली तर कपाशीमध्ये आणि त्यांच्या कपाशीमध्ये बराच फरक दिसला आणि विशेषतः म्हणजे त्यांच्या कपाशीमध्ये तण आहे. तर मग तण असताना सुद्धा ते कसं नियोजन केलं, काय अंतर काय आहे आणि पद्धत कोणती आहे हे बघण्यासाठी आपण त्यांच्यासोबत जाऊया. नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, मी सोमीनाथ खांडेभराड, आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवरती आपण माझे व्हिडिओ बघतच असता, परंतु आज मलाही असं वाटलं की लोकांना आपण दाखवतोय, शहाणपणा शिकवतोय, परंतु आपण नेमकी करतोय काय? दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे असं न करता शेतीमध्ये आपणही प्रयोग करून पाहिले पाहिजेत, नंतरच शेतकऱ्यांना आपण तो सल्ला दिला पाहिजे, असं आमचं चॅनल. तर नक्कीच आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बघत राहा आणि ताजे अपडेट घेत राहा. तर मित्रांनो, आपण आलोय आज आपल्या शेतामध्ये. आपल्या शेतात म्हणण्यापेक्षा तुमच्या शेतामध्ये म्हटलं तरी चालेल, कारण की आपण सर्वांसाठी काय व्हिडिओ बनवत असतो. तर तुम्ही बघत असाल तर आता इथे बघा, इथे पालकाटे आहे, अगदी गवत आहे. इथे थोडंसं मी आता फवारणी करून एक 8 दिवस झाले, त्यामुळे तुम्हाला तण जास्त दिसणार नाही. आपण याच्यामध्ये ग्लायफोसेट वगैरे किंवा ग्रामोक्झोन वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारचे फवारण्या करत असतो, त्यामुळे तुम्हाला ते क्लीन आणि नीट दिसतंय. इकडे जर बघत असाल तर इकडे फक्त आता 8 दिवस झाले, 8 दिवसामध्ये अशा प्रकारचं आणखी तण अवेलेबल आहे यामध्ये. तर तुम्ही सरकीची क्वालिटी जर बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल की आता सध्या तिची जी हाईट आहे ती माझ्या कमराच्या लेवलची हाईट आहे. आणि हाईट तशी म्हटलं तर खाली एक अर्धा फुटाचा बेड पण आहे आणि बेडवरती ती आपण कॉटन लागवड केलेली आहे. विशेष यामध्ये असं आहे की ही जी सरकी आहे किंवा ही जी पद्धत आहे याला म्हणतात SRTची शेती किंवा सगुना रिजनरेटिव्ह फार्मिंग. आता सगुना रिजनरेटिव्ह फार्मिंग ही सगुना बॅगेत सुरू झाली नेरळमध्ये. ही कोकणातली म्हटलं तरी चालेल, ही पद्धत आहे कोकणातली सुरुवातीची, परंतु महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये ही जुनी परंपरागत शेतीच आहे, परंतु हिचा विकास ज्यांनी केला म्हणून हिला नाव सगुना रिजनरेटिव्ह फार्मिंग पडलंय, म्हणजेच SRT. आता SRTचा मूळ मुद्दा काय आहे तर शेतीची सुपीकता, शेतीचा सेंद्रिय कर्ब या सगळ्या गोष्टी वाढवणे. तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल तर यामध्ये चांगल्या प्रकारे तुम्हाला तण दिसतंय, हरळ दिसते, सगळ्या प्रकारचे गवत तुम्हाला या शेतामध्ये आढळतील. तर ह्याची सुरुवात जी होती ती आपण कशा पद्धतीने केली तुमच्या म्हणजे तुम्हाला सांगायला मला आवडेल. हे जे क्षेत्र आहे हे होतं सुरुवातीला सोयाबीन आणि ज्वारीचं. त्या सोयाबीन आणि ज्वारीनंतर आपण या शेतामध्ये खरं तर नांगरट करायला पाहिजे होती, परंतु वेळा आणि काळाअभावी आपण पाऊस लवकर झाला तर एक फनाट जो ट्रॅक्टरचा मधला जो प्रकार आहे आपल्या तुम्हाला तर माहीतच आहे शेतकरी असल्यामुळे, तो आपण 2 वेळेस यामध्ये फिरून घेतला. त्यानंतर आपण याच्यावरती 4 फुटाचे बेड त्यात पाडून घेतले आणि 4 फुटाचे बेड पाडल्यानंतर जसं आपण 17 जूनला या सरकीची यावरती लागवड केलेली आहे.
आता 17 जूनला लागवड झाली तर त्याच्यानंतर फवारणी सुरुवातीला फवारणी किती दिवसानंतर केली नंतर तुम्ही?
सुरुवातीची फवारणी आपण 28 दिवसाच्या आसपास म्हणजेच 22-23 अशा दिवसाच्या हिशोबाने केलेली आहे. कारण की काय असतं, बियाणे लागवड केल्यानंतर त्याला ऑलरेडी जे प्रोसेस झालेली असते त्यावरती त्या बियाणावरती जी प्रोसेस झालेली असते त्याच्यामुळे तिला कीड लवकर रोग तिची प्रतिकार क्षमता वाढवलेली असते त्या प्रोसेसमध्ये, सीड प्रोसेसमध्ये त्याची प्रतिकार क्षमता वाढवलेली असते. त्यामुळे 21 दिवसाच्या नंतरच आपण जास्त करून फवारणी घेतो.
हा, तर सगळ्यात पहिला प्रश्न मी यासाठीच केला की फवारणीचा, की कपाशीमध्ये तण असल्यामुळे तणामुळे वेगवेगळ्या प्रकारचे कीड याच्यावर कपाशीवर येते, त्याच्यामुळे हा प्रश्न पहिला केला की फवारणी आणि विशेषतः म्हणजे फवारणीला खर्च जास्त येतो का? आता तण झालं आणि प्लस अजून
नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही. काय आहे, तुम्ही आधी प्रोसेस लक्षात घ्या की तण म्हणजे सुरुवातीपासून तण नाही आहे याच्यामध्ये, ह्या क्षेत्रामध्ये सुरुवातीपासून तण नाही आहे. आपण ज्यावेळेस याची फनाट, याला फनाट आणलं आणि ह्यावेळेस उन्हाळ्यामध्ये तर काही गवत नसतं, हिरवळ नसते, पाणी नसतं, तर आपण सुरुवातीपासूनच याच्यामध्ये तणरोधकांचा, तणनाशकांचा वापर करत असतो. आता कसा, आता पेंडामेथलिन नावाचं एक कॉटनमध्ये वापरण्यासाठी एक औषध आपल्याला मिळतं, ते आपण सुरुवातीलाच यामध्ये फवारून घेतलं होतं. चुकी अशी झाली की फक्त बेडवरती फवारणी केल्यामुळं तुम्हाला बेडवरती गवत कमी दिसेल आणि खाली थोडंसं जास्त दिसेल, असा तो प्रकार आहे. आता इकडे तुम्ही बघताय तर इकडे उपटून वगैरे मी टाकले. खरं तर ही पद्धत SRT मध्ये चुकीची पद्धत समजली जाते, परंतु शेती, परंपरागत शेती जे करणारे लोक आहेत, माझे समजा माझ्या सोबतीचे, माझे आई वडील हे जे लोक आहेत यांना या गोष्टी पटत नाही आणि मग हे कुठंतरी त्याला डिस्टर्ब करतात. खरं तर SRT मध्ये जमिनीच्या वरचा भागच कापून टाकला जातो, मुळं हे तसेच ठेवले जातात, ते कुजवले जातात आणि त्यापासूनच सेंद्रिय कर्ब सगळ्यात जास्त वाढतो. हे याचं मुख्य वैशिष्ट्य आहे. हे संशोधन झालेला, संशोधित हा ह्याचा प्रयोग आहे. परंतु आता कसं आहे, सगळंच काही एकदाच होणार नाही, त्या हिशोबाने आता तुम्ही इथे बघा, मी इथे जर तुम्ही बघत असाल तर आता इथे ही हरळ आहे, असं म्हणतात की हरळ मरत नाही वगैरे असं. तर मी ज्यावेळेस जूनमध्ये कापूस लागवड केला 17 जूनला, त्याच्यानंतर ही हरळ बऱ्यापैकी इतीत भर झाली होती. आणि इकडे बघा, तर मी काय केलं, हिला ह्याच्यावरती ग्लास ठेवून, म्हणजे ह्या झाडावरती ग्लास ठेवून त्याची फवारणी केली. आणि बऱ्याचशा लोकांना असं वाटलं की आता हे काय म्हणजे जमणार नाही बुवा.
हा, तर.